नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर शेकडेवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 10% मलई असलेले 360 लिटर दूध व 8% मलई असलेले 600 लिटर दूध एकत्र केल्यास मिश्रणामध्ये मलईचं प्रमाण किती टक्के असेल? तर मुलांनो, तर काय करायचं पहा, सुरुवातीला 10% मलई आहे 360 मध्ये, म्हणजे 360 लिटरच्या मध्ये 10% मलई आहे मुलांनो. 360 गुणिले 10% म्हणजे छेदस्थानी 100 आपण घेतो, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल झाला, 36 एक 36, म्हणजे 360 लिटर दुधामध्ये 36 लिटर काय मुलांनो मलई आहे. आता 8% मलई 600 लिटर मध्ये आहे मुलांनो, मग 600 चे 8% काढून घ्या, म्हणजे 00 00 कॅन्सल, 6 8 48, म्हणजे 48 लिटर मलई कशामध्ये आहे, 600 लिटर मध्ये. आता त्यांनी काय केलं, हे मिश्रण एकत्र केलं मुलांनो. मग पहा आता 360 आणि 600 यांना जर एकत्र केलं तर 960 लिटर दूध आपल्याला मिळेल. आणि मग मलईची सुद्धा बेरीज करून घ्या, 8 6 14, हातचाला 1, 4 3 7 1 8, म्हणजे 84 लिटर मलई कशामध्ये मिळाली आपल्याला, 960 मध्ये. तर आपल्याला टक्केवारी विचारले मुलांनो, मग रेशो कसा घ्यायचा पहा, जर 960 लिटर दुधामध्ये 84 लिटर मलई असेल मुलांनो तर 100 मध्ये किती असेल, 100 म्हणजे आपल्याला टक्केवारी काढायची, म्हणून यांचा तिरकस गुणाकार करून घ्या. एक्स बरोबर 84 हे भागिले 100 त्याला गुणिले होतील आणि गुणिलेचे 960 त्याला काय होतील भागिले, तर 0 0 कॅन्सल करा, 96 आणि 84 हे 12च्या पाड्यामध्ये आहे, 12 8 96, 12 7 84. मुलांनो काय उरला आता, 7 गुणिले 10 म्हणजे 70 आणि त्याला छेदस्थानी किती आहे 8, 8 ने 70 ला भाग द्या. मग आता 8चा पाढा मुलांनो पहा, 8 1 8, 8 8 64, 70 मधून 64 गेले मुलांनो 6 उरले, 6 ला भाग जात म्हणून आपण पॉईंट दिला, 6च्या पुढे 0 घेतला म्हणजे 60 झाले. तर पहा 8 7 किती झाले मुलांनो, 56 झाले, त्या ठिकाणी उरले 4 40 आणि 8 45, म्हणजे याचा अर्थ पूर्ण भाग गेलेला आहे 8.75 आणि हे उत्तर आहे मलईचं टक्क्यामध्ये. म्हणजे याचा अर्थ पूर्ण मिश्रण जर एकत्र केलं तर त्यामध्ये 8.75% काय असणार आहे मलईचं प्रमाण असेल. ह्या प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.